AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
1 तास वाया गेला.
नाही, नाही, असं नाही, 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 असं आहे की हे खरं आहे की मिनिस्टर अवेलेबल नव्हते, ते उशिरा पोचले, पण हा जो वेळ वाया गेला आपण असं म्हणतो, त्याच्या बदल्यात रोज 5 तास काम करणं अपेक्षित आहे, पण विधान परिषदेने रोज 7.5 तास काम केलेलं आहे. त्याच्यामुळे वाया गेलेल्या वेळाच्या व्यतिरिक्तचा वेळ देखील भरून काढलेला आहे. आणि मंत्री तेवढा काळ नव्हते असं नाही आहे, पण हाऊस ॲडजर्न झाल्यामुळे तो काळ पकडला जातो की एवढा काळ म्हणजे काही 1.5 तास मंत्र्यांना शोधत होते असं नाही आहे, 5 मिनिटात ते पोचले, पण हाऊस ॲडजर्न झाल्यामुळे तो काळ गेला असं आपण समजतो. पण त्याच दिवशी अधिकचं काम करून तो काळ भरूनही काढलेला आहे.
देशाचा जर विचार केला तर देशातला सुशिक्षित, सुसंस्कारी आणि ज्याला कामकाजाची माहिती आहे, संसदीय कामकाजाची, यासाठी तुम्ही ओळखले जाता. तुमच्या नेतृत्वाखाली असलेल्या या आमदारांच्या कडून ज्या पद्धतीचं वर्तन झालं, आमदारांना किंवा नेत्यांना एक आचारसंहिता आणण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, निश्चितपणे चांगल्या वर्तनाची अपेक्षा आहे आणि ते दोन्हीकडनं आहे. कारण आता जे काही घडलेलं आहे, उदाहरणादाखल ही जी घटना काल घडली, 3 दिवस दोन्ही नेते ज्या प्रकारे वागत होते, म्हणजे हा एकमेकाला म्हणजे ते यांना काहीतरी हा नक्षल आहे, असं आहे, तसं आहे, त्यांनी यांना काहीतरी ह्या मंगळसूत्र चोर आहे, हे जे काही चाललं होतं, लहान मुलं, आठवीतले मुलं असं नाही भांडत हो. त्यामुळे हे सगळ्यांनाच हा संयम बाळगलाच पाहिजे. आपण कुठे आहोत, या सभागृहाची उंची काय आहे, हे जर लक्षात घेतलं नाही तर आपल्याला कधीच मोठं होता येणार नाही. आणि म्हणून निश्चित मला असं वाटतं की आम्हाला सगळ्यांना जे घडलं त्याचं दुःख देखील आहे आणि याच्यावर नीट उपाययोजना झाली पाहिजे ही मानसिकताही आहे.
गेल्या 35 वर्षामध्ये आम्ही अजितदादांना काल जो सभागृहात जो किस्सा झाला त्यातले जे आमदार पडळकर, 35 वर्षामध्ये दादांवर अशी कोणीही नेत्याची हिंमत झाली नाही खालच्या भाषेत टीका करण्याची. तो आमदार खालच्या भाषेत त्यांच्यावर टीका करतो, इव्हन शरद पवार, इव्हन लॉबीमध्ये जरी ते चालले तर कमीत कमी 4-5 माणसांना जाताना ते शिव्या देत चालतात. मग माझाही प्रश्न आहे की त्यांचा राज्य सरकारमध्ये कोण आका आहे का की तेवढी इतकी ती हिंमत करतात?
असं आहे की यापूर्वी वेगवेगळ्या म्हणजे दादा जेव्हा विरोधी पक्षात होते त्यावेळी दादांबद्दल ते चुकीचं बोलले होते, त्या संदर्भात मी स्वतः समज दिली होती. पवार साहेबांबद्दल ते ज्यावेळेस चुकीचं बोलले मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली. पण तुम्हाला पडळकरच का दिसतात?
इतर कोणी का दिसत नाही? म्हणजे पडळकरां समर्थन नाही, दुसऱ्याच्या चुकीने समर्थन नाही करतायत, पण एक पडळकरला का सिंगल आउट करता? इतरांबद्दलही तुम्हाला विचारलं पाहिजे. ते ज्यावेळेस असं वागतायत त्याच्या संदर्भात आपण बोललं पाहिजे. त्यांचे आका कोण आहेत हेही तुम्ही शोधलं पाहिजे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.